हाय, Gauri's Kitchenमध्ये सगळ्यांचं स्वागत. रक्षाबंधनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज मी ओल्या नारळाच्या वड्या करते. त्यासाठी एका कढईत मी एक मोठा चमचा तूप घेतलं आहे आणि एक मी दोन वाट्या ओल्या नारळाचा चव घेते आणि ह्यात मी एक वाटी साखर टाकणार आहे. आणि आता हे मिश्रण साखर विरघळेपर्यंत सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. मिश्रण कढईला लागता कामा नये आणि संपूर्ण साखर विरघळली पाहिजे, तेव्हा सतत ढवळत राहायचं हे मिश्रण. अशा प्रकारे आपलं आता साखर विरघळते. आता ह्यात मी एक चमचा मिल्कमेड टाकणार आहे आणि दोन चमचे वेलची पूड टाकली आहे. आता एका प्लेटला मी तूप लावून घेतलेलं आहे, तुपाने ग्रीस करून घेतलेली आहे आणि यावर हे तयार केलेलं मिश्रण आपण आता पसरवून घेणार आहोत. छान पसरवून घ्यायचं आहे सगळं मिश्रण आणि यावर मी बदाम आणि पिस्ता किसलेले टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स टाकू शकता. अशा प्रकारे ड्रायफ्रूट्स टाकून हे मिश्रण थंड करत ठेवायचं आहे. मिश्रण सेट झालेलं आहे आणि थंड झाल्यावर आता ह्याच्या वड्या पाडणार आहोत आपण. अशा प्रकारे वड्या काढायच्या आहेत ह्याच्या. छान वड्या पडलेल्या आहेत. आपल्या वड्या तयार आहेत नारळाच्या. तर आपण सर्व करूया. व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks. Bye bye.